Namaskar, Sridevi kitchen Pratibha's रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कमीत कमी वेळेत तयार होणारी उन्हात न सुकवता आवळा कँडी. लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत उन्हाळ्यात काय होतं की जेवण जात नाही, पाणीच पितो. अशा वेळी चॉकलेटसारखी एक जरी कँडी खाल्ली भूकही वाढते, प्रतिकारशक्ती टिकून राहते. चला तर मग सुरुवात करूया. तर आवळ्याची कुठलीही रेसिपी बनवताना आवळे चांगले ताजे फ्रेश पाहून घ्यायचे, टवटवीत असे. इथे हे आवळे जवळपास तीनशे ग्रॅम एवढे आहेत. अर्धा किलो मी आवळे घेतले होते, पण यात काही डाग पडलेले आणि असा छेद होता, ते आवळे मी निवडून घेतले. आपल्याला हे जास्त दिवस टिकवायचं म्हणून असे खराब आवळे असतील तर ते काढून घ्यायचे. तर तीनशे ग्रॅम एवढे आवळे आहेत. तर आवळ्यात आता पाणी घालून घेऊयात आणि हाताने असं चोळून स्वच्छ अलगद हाताने दोन ते तीन पाण्याने मस्त असे धुवून घेऊयात. आता एका चाळणीवर ठेवले मी, पाणी निथळून घेतले आणि सर्व पाणी निथळल्यानंतर चाळण आपण ही टोपावर ठेवूयात. तर आधीच मी गॅसवर पाणी गरम करण्यासाठी ठेवले होते टोपात. तर आता झाकण काढून ही चाळण ठेवली यावर आणि आता यावर झाकण ठेवून घेऊयात पुन्हा आणि दहा ते पंधरा मिनिटांसाठी वाफ काढून घेऊयात. तर एक तेरा चौदा मिनिटानंतर आता झाकण काढून पाहूयात. तर आवळे मस्त असे वाफवले गेले आहेत. हे शिजले किंवा नाही तर एक आवळा आपण असा गरमच आहे अजून, पण थोडासा याची फोड वेगळी करून पाहूयात. तर हे पहा, हात लावताच अगदी पटकन अशी याची फोड वेगळी होते, पण हे थोडंसं गरम आहे, आपण गार होऊ देऊयात आणि मग नंतर याच्या फोडी काढून घेऊयात. तर आता एक पाच मिनिटानंतर थोडेसे थंड झाले आहेत, कोमट असे आहेत. याच्या सर्व फोडी अशा वेगळ्या करून घेऊयात आणि यातील जे बी आहे आवळ्यातील ते असं काढून घेऊयात. याच पद्धतीने सर्व आवळ्यातील बी आपण काढून घेऊयात आणि सर्व फोडी फोडी करून अशा वेगळ्या करून घेऊयात. तर आता या फोडीसुद्धा गार झाल्या आहेत. तर यातील मी अर्ध्या आवळ्याच्या फोडी मिक्सरच्या भांड्यात घातल्यात. झाकण बंद करून मिक्सरला चालू बंद करून हे फिरवून घेऊयात. यातील ज्या फोडी आहेत त्या दुसऱ्या बॅचमध्ये वाटून घेऊयात. मिक्सरचं भांडं मोठं असेल तर तुम्ही एकचदा हे सर्व फिरवून घेऊ शकता. हे वाटण्यासाठी थोडासा वेळ लागतो. चालू बंद चालू बंद करून हे वाटून घ्या आणि मिक्सरला फिरवतानाही थोडंसं जड जातं हे दळताना, म्हणून चालू बंद चालू बंद करूनच हे वाटून घ्या. पण तरीसुद्धा अजिबात कुठेही पाण्याचा वापर न करताच हे वाटा. आता गॅसवर मी कढाई ठेवून घेतली. यात सुरुवातीलाच आधी एक ते दीड चमचा एवढं साजूक तूप घालायचं, पण मी विसरले. तुम्ही मात्र अजिबात न विसरता सुरुवातीला साजूक तूप घाला, पण तरी काही हरकत नाही. वरून तूप घातल्यावरही मस्त अशी चकाकी येते याला. आता हे थोडंसं मध्यम आचेवर गरम करून घेतले. कढाई थोडीशी गरम झाली की त्यानंतर घालूया यात तीनशे ग्रॅम एवढी दळून घेतलेली पिठी साखर. तीनशे ग्रॅम आवळे होते, तीनशे ग्रॅम पिठी साखर, अवघे दोन ते तीन चमचा एवढी साखर वरती आहे. एक किलोचं प्रमाण सांगते. एक किलो जर आवळे असतील तर एक किलो एवढी अख्खी साखर वापरा. साखर जर तुम्ही दळून घेत असाल तर एक किलो पिठी साखर दळलेली एक पाववाटी एवढी वरती किंवा तीन ते चार चमचा एवढी वरती पिठी साखर घेऊ शकता. एक किलो आवळे, एक किलो दळलेली पिठी साखर आणि चार ते पाच चमचे किंवा तीन ते चार चमचे एवढी वरती.
एक किलोच्या प्रमाणात एक किलो अख्खी साखर, एक किलो आवळे. पुन्हा सांगते. त्यानंतर आता यात घातले मी अर्धा ते पाऊण चमचा एवढे काळे मीठ, अर्धा चमचा एवढं साधं मीठ आणि पाव चमचा एवढी कुटलेली बारीक अशी काळी मिरीपूड किंवा मिरी पावडर. त्यानंतर आत्ता घातले मी इथे एक ते दीड चमचा एवढे साजूक तूप. आता हे सर्व मिक्स करून घेऊयात आणि चांगलं हे भाजून घेऊयात. पुन्हा कढईला चिकटेपर्यंत खूप लालसर होईपर्यंत आपल्याला हे पुन्हा एकसारखं भाजून भाजून घ्यायचं आहे. इथे लाईटमध्ये तुम्हाला याचा रंग थोडासा कमी दिसत असेल, पण हे फार लालसर असं आहे. आता यात घातले मी एक ते दीड चमचा एवढे कोरडे मक्याचे पीठ, त्याच्यात एक चमचा एवढे पाणी घालून त्याचं मिश्रण यात चांगलं मिक्स करून घेऊयात. एक किलोसाठी तुम्ही दोन ते अडीच चमचा एवढं मक्याचं पीठ घालून थोडंसं पाणी घालून ती पेस्ट यात ॲड करा एक किलोसाठी. हे सर्व मिक्स झाल्यानंतर यात अर्धा चमचा एवढा लिंबाचा रस घातला. एक किलोसाठी तुम्ही एक चमचा एवढा, एक ते दीड चमचा एवढा लिंबाचा रस घालू शकता आणि सर्व पुन्हा हे मिक्स करून घेऊयात. आता हे मिक्स होतंय, गरमच आहे. आता हे कढईला सोडतंय, चांगलं गोळा होईपर्यंत आपल्याला हे कढईत भाजूनच भाजतच राहायचं आहे. आता हे कढईतच ठेवते तोपर्यंत आपण थोडीशी याची तयारी करून घेऊयात. अजून हे उचलल्या जात नाहीये, मी कढईत हे आता असंच ठेवते, हे गॅसवरच आहे. तोपर्यंतच इथे मी एका प्लेटमध्ये पेपर टाकून घेतला. तुम्ही हवं तर असा केकचा डब्बा असेल त्यातही अशी तयारी करून घेऊ शकता. सर्व मिश्रण टाकून झाल्यानंतर आता हे उलथाण्याने असं एकसारखं करून घ्यायचं आणि हे आता एक दोन तास आपण दोन ते तीन तास असंच ठेवूयात. आता हे एक अडीच ते तीन तासानंतर आपण काढून घेऊयात. तर मस्त असं हे कडक झालं आहे. आता हे उलट करून घेऊयात. उलट करताच अलगद असा पेपर आणि प्लेट निघाली आहे. पेपर आपल्याला हाताने काढायची सुद्धा गरज भासली नाही, इतपत हे मस्त कडक झालं आहे. आता हे कट करून घेऊयात. लहान मोठ्या तुकड्यांमध्ये, वड्यांमध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार हे कट करून घेऊ शकता चॉकलेटच्या आकारात. उन्हाळ्यात सुद्धा लहान मुलांना एक जरी खायला दिली तर भूकही वाढते आणि दिवसभर प्रतिकारशक्तीही टिकून राहते. खायला सुद्धा हे फार टेस्टी असं लागतं. तर हे पहा, एक पट्टी उचलल्यावर किती मस्त अशी अलगद निघाली आहे. तर आता ही एक तुम्हाला कट करून दाखवते. तर हे पहा, अशी लहान तुकड्यांमध्येच मी करून घेतली आहे. एकदम चॉकलेटसारखे दिसायलाही दिसतं आणि मुलांनाही खूप आवडतं. काळ्या मिठामुळे अजूनच मस्त अशी चव येते. तुम्ही हवं तर यात भाजलेल्या बडीशेपची पावडरही अर्धा चमचा एवढी वापरू शकता. त्यानंतर प्लेटमध्येही बऱ्याचशा वड्या पडल्या आहेत. अवघे तीनशे ग्रॅम एवढे हे आवळे होते, तरीसुद्धा मस्त डब्बा भरून एवढे याच्या वड्या झाल्या आहेत. एक किलोचं मस्त वर्षभर टिकतील एवढ्या वड्या पडतात. आता एका प्लेटमध्ये मी एक पाच ते सहा चमचा एवढी पिठी साखर घेतली किंवा एक पाववाटी एवढी, आणि पिठी साखरमध्ये पुन्हा या वड्या आपण घोळून घेऊयात या पद्धतीने, किंवा चमच्याने असे सर्व पिठी साखरमध्ये मिक्स करून घ्यायच्या. आता सर्व हातानेच मी अशा या पिठी साखरमध्ये या वड्या घोळून घेतल्यात. हे पहा, आता या स्टेजला तुम्ही डब्यातसुद्धा भरू शकता.
किती सुटसुटीत आणि मोकळ्या अशा या वळ्या पडतायत, अजिबात चिकटत नाही. म्हणून अशी ही पावडर पिठी साखर अशी वरून मस्त घोळून घ्यायची याला. आणि सर्व भरून घेतल्यानंतर डब्याचं झाकण बंद करून तुम्ही एक वर्षभर ही कँडी खाऊ शकता. आता जरी तुम्हाला हे थोडंसं पिठी साखरीमुळे पांढरट दिसत असेल पण अवघी दहा ते पंधरा मिनिटांनी हे पुन्हा लालसर होऊन जाईल. तर आता हे पहा, एक पाच मिनटं झाले तरीसुद्धा साखर आतमध्ये मुरत चालली आणि पुन्हा त्याच रंगावर ही कँडी येते. तर एक कँडी तुम्हाला अशी कट करून दाखवते. अजिबात आतमध्ये चिकट नाही आहे, मस्त अशी पटकन कट होते. हे पहा, साखर आतमध्ये मुरल्यावर सुद्धा ते चिपचिपीत नाही होत. तर रंग जरी लालसर होईल पण आवळा अजिबात, कँडी अजिबात एकमेकाला चिकटत नाही. अर्थात खाताना सुद्धा दाताला ही कँडी चिकटत नाही. मुलांनाही खूप आवडेल. एकदा या पद्धतीने करून पहा. आवडल्यावर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की कळवा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.